नमस्कार. भारत माझा देश आहे, गंगाधरी माझे गाव आहे. भारत माझा देश आहे, गंगाधरी माझे गाव आहे. या व्यासपीठावर उभी अस्मिता दीपक बागुल माझे नाव आहे. अस्मिता दीपक बागुल माझे नाव आहे. ज्यांच्या विचारांनी अखंड महाराष्ट्र घडला, ज्यांच्या विचारांनी अखंड महाराष्ट्र घडला, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता, राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांच्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते, असे भारतरत्न राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई व ज्योतिबा फुले या महामानवांना व त्यांच्या कार्याला मी वंदन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज आपणासमोर मी पाहिलेले स्वप्न याविषयी भाषण सादर करीत आहे. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. हाताच्या रेषांवर नव्हे, अरे हाताच्या रेषांवर नव्हे, तर तळ हाताच्या मागील पिळदार मनगटात असतं आपलं भविष्य, आपलं भविष्य. माझ्या जीवनाला आता कुणी ओळखावे, माझ्या जीवनाला आता कुणी ओळखावे, माझ्या हसण्याला कुणीतरी समजावे, माझ्या हसण्याला कुणीतरी समजावे, माझ्या जीवनाचे कुणीतरी गीत गावे, माझ्या जीवनाचे कुणीतरी गीत गावे. मी काय व्हावे, मी कोण व्हावे, मी काय व्हावे, मी कोण व्हावे, मीच माझे स्वप्न व्हावे, मीच माझे स्वप्न व्हावे. अंधार पडतो, रात्र होते, चांदण्यांची शाल पांघरून आपणही निद्राधीन होतो आणि पडू लागतात आयुष्याची सुंदर स्वप्ने. ही स्वप्ने असतात गमती जमतींची व करिअरची. ही स्वप्ने असतात जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवण्याची. उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहणे आणि अपार कष्टाने सत्यात उतरणे हेच माझे ध्येय. स्वप्ने कितीही मोठी असोत, पण मला आठवतात भारताचे राष्ट्रपती missile man doctor A P J Abdul Kalam त्यांचे वाक्य नेहमी म्हणायचे, Dream is not that you see in sleep, dream is something that does not let you sleep. म्हणजे स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, स्वप्ने तीच असतात जी आपल्याला झोपूच देत नाही. उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहणे आणि अपार कष्टाने सत्यात उतरणे हेच माझे ध्येय. माझे स्वप्न कल्पनेपेक्षा वास्तवात त्याला मार्ग असतात. माझी स्वप्ने मला कधी सचिन तेंडुलकर प्रमाणे मैदान गाजवावेसे वाटते, तर कधी लता दीदींप्रमाणे गोड गळ्याने गावेसे वाटते.
हातात शस्त्र धरून देशाच्या रक्षणासाठी सैनिक व्हावेसे वाटते, तर कधी ज्ञान आणि संस्कारांचा पूल बनून शिक्षकांच्या पवित्र कार्याला सज्ज व्हावेसे वाटते. वाटते माझं पंख लावणी आभाळात उंचच उंच जावे, वाटते माझं पंख लावणी आभाळात उंचच उंच जावे, उंचीवरच्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे, उंचीवरच्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे. खरंच आपण ज्ञान, संस्कार व करिअरचे स्वप्न अक्षरशः जगतो व ती ध्यासानं पूर्ण करतो. पण नोकरी, घर, संस्कार हे तर आपल्या जीवनाच्या कर्तव्याचा एक भाग आहे. म्हणूनच मला त्याहीपेक्षा वेगळी स्वप्ने दिसू लागली. माझे स्वप्न चांगला माणूस बनण्याचे आहे. आपल्या सर्वांचं आयुष्य प्रचंड धकाधकीचं होत चाललंय. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात माणूस मानवतेला व माणुसकीला पाखरं होत चाललाय, संवेदना हरवत चाललाय. प्रचंड गतिमान आयुष्यात न्यायनीती पायदळी तुडविल्या जात आहे. म्हणूनच माझे चांगला माणूस बनण्याचे स्वप्न मला खडतरचं वाटत आहे. मी खूप लहान आहे, मी बघितलेलं स्वप्न त्या मानाने खूप मोठं आहे. मी खूप लहान आहे, मी बघितलेलं स्वप्न त्या मानाने खूप मोठं आहे, पण ते मी उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. म्हणून माझी बलस्थान न्यूनया यांचा समतोल साधत धैर्यानं आणि ध्यासानं वाटचाल करायची आहे. जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर या उक्तीप्रमाणे मला माझ्या स्वप्नाला गवसणी घालायची आहे. पूज्य Mahatma Gandhi, doctor A P J Abdul Kalam यांचे चरित्र चारित्र्य मला नेहमी प्रेरणा देते. श्रमाबद्दल आदर आणि मानवाबद्दल प्रेम या उक्ती व कृतीतून मला नेहमी घडत जायचे आहे. नोकरी आणि करिअरचे स्वप्न मी साकार करीनच, पण मला खरे स्वप्न गुलाबाच्या फुलाप्रमाणे जपायचे आहे की ज्याचा सुगंध सदैव दरवळत राहील. स्वप्न सरीखा दृश्य न कोई, मन की गती सा प्रबल न कोई या उक्तीप्रमाणे मला माझ्या मनाला बलशाली करत करायचे आहे व माणूसत्वाचे सुंदर स्वप्ने साकार करायचे आहे. कधी कुठल्या वळणावर तुम्ही मला भेटलात तर द्याल मला मायेच्या ममत्वाचा हात. कधी कुठल्या वळणावर तुम्ही मला भेटलात तर द्याल मला मायेच्या ममत्वाचा हात. स्वप्न स्वप्न म्हणजे काय असते? स्वप्न स्वप्न म्हणजे काय असते? दिवसाच्या उजेडातील रात्रीच्या गर्भातील, दिवसाच्या उजेडातील रात्रीच्या गर्भातील सतत खुणवणारी दिव्यत्वाची नक्षी, सतत खुणवणारी दिव्यत्वाची नक्षी. शेवटी इतकेच म्हणेल, स्वप्न माझं मीच पूर्ण करणार, स्वप्न माझं मीच पूर्ण करणार. हळूहळू का होईना, हळूहळू का होईना इतिहास माझा मीच घडवणार, इतिहास माझा मीच घडवणार. वेळ लागली तरी चालेल, सुरुवात चांगलीच करणार. वेळ लागली तरी चालेल, सुरुवात चांगलीच करणार. माझ्यात काय आहे ते जगाला मी दाखवणार, माझ्यात काय आहे ते जगाला मी दाखवणार. दुसऱ्याच्या सांगण्यावरून कसं माझं भविष्य ठरणार? दुसऱ्याच्या सांगण्यावरून कसं माझं भविष्य ठरणार? माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःशीच मी लढणार, माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःशीच मी लढणार आणि स्वप्न माझं मीच पूर्ण करणार, स्वप्न माझं मीच पूर्ण करणार. धन्यवाद.